तर मुख्यमंत्री Eknath Shinde हे आता पाहणीसाठी एका ठिकाणी पोहोचलेले आहेत. तिथली आपण थेट दृश्य बघतोय. वसईतील वर्सोवा इथे 29 मे रोजी घडलेल्या एका घटनेमध्ये कामगारासह JCB दबला आणि NDRF यंत्रणेने तिथं बराच शोध घेतला, मात्र त्याच्यामध्ये अपयश आलं. आणि आता याच घटनेची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री शिंदे इथे पोहोचलेत. अधिकाऱ्यांकडून, उपस्थित सगळ्या जवानांकडून तिथून ते माहिती घेत आहेत या प्रकाराची. ही दृश्य आपण वसईतली बघतोय. मुख्यमंत्री Eknath Shinde हे वसईमध्ये आहेत. वर्सोवामध्ये 29 मे रोजी घडलेली एक घटना आहे, ज्याच्यामध्ये एका कामगारासह JCB दबला होता. रात्रीच्या सुमारास ही घटना घडली होती. 15पेक्षा अधिक कालावधी दिवस झालेले आहेत आणि त्याच्यानंतरही NDRF सह पुढची जी काही यंत्रणा आहे शोध घेतीये सातत्यानं, पण अपयश येत आहे. याच घटनेची पाहणी करण्यासाठी सद्यस्थिती नेमकी काय आहे हे जाणून घेण्यासाठी मुख्यमंत्री Eknath Shinde इथं पोहोचलेले आहेत. उपस्थित अधिकाऱ्यांकडून किंवा जे NDRFचं पथक आहे त्यांचे जे प्रमुख आहेत त्यांच्याकडून या सगळ्या प्रकाराची माहिती मुख्यमंत्री शिंदे घेत आहेत. सध्या वसईतली ही थेट दृश्य आपण बघतोय. JCB दुर्घटना झाली होती वसईमध्ये आणि तिथली पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री पोहोचले.